ಎಲ್ಲ ಸೋಪ ಮಾಡಿಬಿಟ್ರಿ ಈಗ. ಹ್ಞೂ.
आपल्या मंद्रुपमधील सर्व शेतकरी असतील, शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, महिला भगिनी असतील किंवा आमच्यासारखे तरुण पत्रकार असतील, कामगार असतील, या सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र झटणारे, आपल्या मंद्रुपला एक नावलौकिक मिळवून देण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या माध्यमातून वेगवेगळे आंदोलन करून तरुणांना मार्गदर्शन करणारे आणि पशुसेवेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत शासनाच्या योजना असतील किंवा इतर अनेक गोष्टी अशा आहेत की त्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी जनसेवा असतील, शेतकरी सेवा असतील, त्या करण्याचा प्रयत्न या ठिकाणी डॉक्टर शिवानंद झळके यांनी अनेक वर्षापासून सुरू केलेली होती. पण दुर्दैवाने एक 4च दिवसापूर्वी काळाच्या नीतीमुळं या ठिकाणी डॉक्टर झळके साहेब हृदयविकाराच्या झटक्यामुळं त्यांचं या ठिकाणी निधन झालेलं आहे. आणि अशा चांगल्या स्वभावाच्या, मनमिळाऊ व्यक्तिमत्वाच्या, सर्वांना सामावून घेणारा व्यक्तिमत्व आणि अखिल भारतीय किसान सभेच्या माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळे आंदोलन करून प्रशासन असेल, पोलीस असेल, प्रशासन असेल, महसूल विभाग असतील, ग्रामपंचायत विभाग असेल, या सर्वांशी आंदोलन करताना देखील एक या ठिकाणी मनमिळाऊ स्वभाव किंवा प्रेमळ स्वभाव कसा असावा याचा मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर झळके साहेब होते. पण दुर्दैवाने ते आज आपल्यामध्ये या ठिकाणी नाही. त्यांच्या हृदयविकाराच्या झटक्यामुळं या ठिकाणी आपल्या मंद्रुपवर असेल, दक्षिण सोलापूरवर असेल किंवा